एकदा एक इंग्रज अधिकारी जंगलात हत्तीवरून बसून जात असताना अचानक तो हत्ती चिखलात फसला आणि भारतातली पहिली तेलाची विहीर सापडली. घटना थोडी विचित्र वाटते, पण खरी आहे. भारतातही एकेकाळी कच्च्या तेलाचे साठे होते. किंबहुना आजही ते साठे अस्तित्वात असून त्यातून आजही कच्च्या तेलाचे उत्पादन घेतले जात आहे. हे ऐकून अनेकांना आश्चर्य वाटेल. आसाममधील दिग्बोई या ठिकाणी भारतातील सर्वात पहिला कच्च्या तेलाचा साठा सापडला होता. त्याची कथा देखील रंजक आहे. पाहूया या व्हिडिओमधून. जय हिंद. भारतातील सर्वात जुने तेलाचे साठे सापडलेले ठिकाण आसाममधील दिग्बोई आहे. या ठिकाणच्या नावामागे देखील एक रंजक कथा आहे. आसाममध्ये एक ब्रिटिश अधिकारी हत्तीवरून बसून नेहमी प्रवास करत होता. एकदा असंच एक इंग्रज अधिकारी हत्तीवर जंगलात प्रवास करत असताना तो हत्ती जंगलातील एका दलदलीत फसला आणि चिखलातून सुटण्याच्या प्रयत्नात हत्तीने दलदलीमध्येच आपल्या पायांची प्रचंड हालचाल केली. अविरत प्रयासानंतर तो कसाबसा दलदलीतून बाहेर पडला. एका प्रवासाला जाण्याच्या निमित्ताने त्याच हत्तीवर एक इंग्रज अधिकारी बसला. त्याचबरोबर हत्तीची देखभाल करणारे काही स्थानिक लोक देखील होते. त्यांचा प्रवास सुरू होताच काही वेळातच त्यांना प्रचंड दुर्गंधी येऊ लागली. इंग्रज अधिकाऱ्यांनी आपल्याबरोबर असलेल्या लोकांना ती दुर्गंधी कुठून येत आहे हे पाहण्यास सांगितलं. ज्या ठिकाणी हत्ती दलदलीत फसला होता तिथून ही दुर्गंधी मोठ्या प्रमाणात येत होती असे शोध घेतल्यानंतर लक्षात आले, इकडे हत्तीच्या पायांना देखील चिकट काळा जाड द्रवपदार्थ चिकटला असल्याचे त्या इंग्रज अधिकाऱ्याला आढळून आले. हत्ती जिथं जाऊन दलदलीत फसला होता आणि जिथून प्रचंड दुर्गंधी येत होती ते ठिकाण एकच होते. यावरून इंग्रजांना हा सामान्य पदार्थ नसून खनिज तेल आहे हे लक्षात आले. काही इंग्रज अधिकारी तातडीने दलदलीच्या ठिकाणी गेले. त्यांनी गावातील अन्य तरुण मुलांना बोलावून घेतले आणि दलदलीच्या ठिकाणी खोदकाम करायला सांगितले. हळूहळू तिथली जमीन साफ झाली, चिखल दूर झाला आणि तिथे तेल असल्याचे समोर आले. खोदकाम चालू असताना तिथले इंग्रज सतत एक दोन शब्द उच्चारत होते, डिग बॉय डिग. त्या काळात भारतामध्ये इंग्रजीचे शिक्षण तळागाळापर्यंत पोचलं नसल्याने कोणालाच डिग बॉय डिगचा अर्थ समजत नव्हता. तेव्हा लोकांनी स्वतःहूनच याचा अर्थ लावला की या ठिकाणचे नाव दिग्बोई असावे किंवा जे खोदून मिळणार आहे त्याचे नाव दिग्बोई असावे. याशिवाय आणखी एक शक्यता म्हणजे डिबोई नाला या स्थानिक नाल्याच्या नावावरून हे नाव आले असावे. 1825 साली ही घटना घडल्याचा अंदाज आहे. या इंग्रज अधिकाऱ्यामध्ये एक प्रमुख इंग्रज अधिकारी होता, लेफ्टनंट आर विल्कॉक्स. विविध ब्रिटिश अधिकारी आणि सर्वेक्षकांनी देखील इथल्या तेलसाठ्याचा उल्लेख केलेला आढळतो.
पण ब्रिटिश अधिकाऱ्यांनी तेथील तेल उत्खननाकडे फारसे लक्ष दिले नाही. सुरुवातीला तेलापेक्षा कोळशाला जास्त मागणी आणि महत्त्व असल्याने तेव्हा या तेलसाठ्याकडे दुर्लक्ष झाले. 19व्या शतकाच्या उत्तरार्धात आसाममध्ये सापडलेले तेलसाठे जागतिक पेट्रोलियम अर्थव्यवस्थेत महत्त्वाचे बनले होते. ब्रिटिश अर्थव्यवस्थेत देखील त्याचे अनन्यसाधारण महत्त्व होते. विविध ब्रिटिश कंपन्यांनी भारतातील कच्च्या तेलाचा प्रचंड उपसा केला. पहिल्या आणि दुसऱ्या महायुद्धात ब्रिटिश सैन्य आणि इतर उद्योगांना कच्च्या तेलाचा पुरवठा करण्यासाठी त्यांनी इथूनच कच्च्या तेलाचे उत्पादन वाढवले. स्वातंत्र्योत्तर काळात दिग्बॉय रिफायनरीच्या व्यवस्थापनाची जबाबदारी आसाम ऑइल कंपनीकडे देण्यात आली होती. 1981 या वर्षी इंडियन ऑइल कॉर्पोरेशन लिमिटेडने रिफायनरी आणि रिफायनरीचे संपूर्ण व्यवस्थापन आसाम ऑइलकडून ताब्यात घेतले. यामुळे महत्त्वपूर्ण बदल झाले. आधुनिक सुविधा आणल्या गेल्या. दिग्बॉय रिफायनरीची क्षमता जुलै 1996मध्ये 6.5 लाख मेट्रिक टनापर्यंत वाढली. यामुळे दिग्बॉय रिफायनरीला एक नवीन ओळख प्राप्त झाली. आता दिग्बॉय जगातील सर्वात जुना पण आजही कार्यरत असलेला तेलसाठा आहे. विशेष म्हणजे इंडियन ऑइल कॉर्पोरेशन लिमिटेडने आपल्या रिफायनरीची क्षमता 10 लाख मेट्रिक टनपर्यंत वाढवण्यासाठी पावले उचलली आहेत. ऐतिहासिक दिग्बॉय रिफायनरी आज भारतीय हायड्रोकार्बन क्षेत्राची गंगोत्री म्हणून ओळखली जाते. ही भूमी आज हजारो लोकांना रोजगार उपलब्ध करून देत आहे. CSR उपक्रमाद्वारे आसपासच्या गावात देखील आज विकास होत आहे. एवढा मोठा इतिहास असूनही दिग्बॉयसाठी सरकारने केलेले प्रयत्न पुरेसे नाहीत असे दिसून येते. दिग्बॉयसारख्या संस्थेला अधिक प्रभावी बनवण्यासाठी आधुनिक नवकल्पनासह समृद्ध इतिहास लोकांसमोर आणणे गरजेचं आहे. हा होता भारतातील खनिज तेल साठा मिळण्याचा इतिहास. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद.